राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची घटना घडून गेलेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यावेत अशी आता जरी मराठी माणसाची भावना असली तरी ही युती गेल्या महिन्यातच झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आत्ता जे काही वातावरण तयार आहे ते फक्त वातावरण आहे आणि युतीच्या ज्या महत्त्वाच्या चर्चा आहेत त्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी परदेशातच केल्या आहेत आणि त्या युतीची घोषणा या तारखेला होणार आहे. नक्की ती कोणती तारीख आहे आणि त्या दिवशी काय असं विशेष महत्त्व आहे की त्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरेंची यामध्ये युती होणार, ते आपण सविस्तर या महत्त्वाच्या बातमीमध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या सविस्तर बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मराठी माणसाचा आत्मविश्वास वाढेल, मराठी माणूस अन्यायाविरोधात अजून पुन्हा एकदा आवाज उठवेल आणि केंद्राच्या व राज्याच्या सत्तास्थानी नेहमीप्रमाणे मोठ्या आवेशात बसेल अशी मराठी माणसाची धारणा आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील जे उद्योगधंदे किंवा इतर गोष्टी ह्या गुजरात आणि इतर ज्या राज्यात जात आहेत आणि जे आताचं सरकार हे गुजरात धार्जिणं सरकार असल्याने मराठी माणसावर त्यांचं लक्ष नाही, त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र यावेत अशी मराठी माणसाची अनेक वर्षापासूनची इच्छा आहे आणि त्या इच्छेचंच फलित म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे या तारखेला एकत्र येणार. गेल्या 2 ते 1.5 महिन्यापासून ज्या चर्चा सुरू आहेत की राज आणि उद्धव यांनी एकत्र यावेत, दोघेही एक महिन्यापूर्वी परदेशात होते आणि त्या ठिकाणी त्यांची महत्त्वाच्या अशा गुप्त बैठका चालू झाल्या होत्या. तसेच राज्यात दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये सुद्धा त्यामध्ये चर्चा झाली आणि भाजपा, शिंदेगट आणि इतर पक्षांना मुंबईमध्ये आपलं बस्तान बांधून द्यायचं नाही, मराठी माणूसच मुंबईवर आपला झेंडा फडकवेल अशी तयारी करायची असं दोन्ही पक्षामध्ये चर्चा झाल्याने आता ही युती होणार आणि त्याची फक्त औपचारिकता घोषणाच बाकी आहे आणि ती घोषणा येत्याच जून म्हणजेच पुढील 8 दिवसात 19 जूनला शिवसेना वर्धापन दिन असतो, ज्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकारजी ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली त्या दिवशीच युतीची मोठी घोषणा होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. ही युती झाल्यावर शिवसेनेचे शत्रू असलेले जे 40 आणि जे काही खासदार आमदार आहेत त्यांची आणि तसंच भाजपाची सुद्धा महाराष्ट्रात वाट लागणार यात काही शंका नाही. तसेच राज ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा फायदा होईल व दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने पुन्हा एकदा मराठी माणसाचा मुंबईत बुलंद आवाज होईल यात काही शंका नाही.
त्यामुळे 19 जूनला वर्धापन दिनी ही घोषणा झाल्यावर शिवसैनिक आणि मनसेचे सैनिक हे गुलाल उधळून आनंद व्यक्त करतील, यात काही शंका नाही. कारण मराठी माणसाचं स्वप्न तब्बल 18 वर्षानंतर हे पूर्ण होणार आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जर एकत्र एका मंचावर बघितलं तर महाराष्ट्रातला मराठी माणूस असेल किंवा महाराष्ट्राबाहेरचा सुद्धा मराठी माणूस असेल तो आनंदाने राहील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती ही लवकर व्हावी का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.